बातमी आहे पिंपरी चिंचवड येथून. बुधवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी श्रीचंद आसवानी आणि माजी उपमहापौर डब्बू आसवानी यांच्याकडून पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. सेवा विकास बँकेचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट अमर मूलचंदानी आणि त्यांचे सहकारी संचालक यांनी दी सेवा विकास सहकारी बँकेत बेकायदेशीररित्या आर्थिक गैरव्यवहार करून बँकेला आर्थिक संकटात टाकलंय. आरबीआयने कारवाई केली आणि बँकेचा परवाना दोन दिवसापूर्वी रद्द केला. या सर्व घटनेला माजी अध्यक्ष ॲडव्होकेट अमर मूलचंदानी आणि त्यांचे सहकारी संचालक हे जबाबदार असून त्यांच्यावर सरकारने मोक्का अंतर्गत कारवाई करावी, तसेच त्यांच्या चाचणी लेखापरीक्षण अहवालातील चारशे एकोणतीस कोटी रुपयांच्या कर्ज वितरणाची वसुली मूलचंदानी व त्यांच्या सहकारी संचालक मंडळाकडून वसूल करावी अशी मागणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी उपमहापौर डब्बू आसवानी आणि श्रीचंद आसवानी यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. डब्बू आसवानी यांनी सांगितले की ॲडव्होकेट अमर मूलचंदानी हे दोन हजार नऊ पासून या बँकेचे चेअरमन आहेत. बँकेच्या संचालक मंडळाने मागील काळात केलेल्या बेकायदेशीर कर्ज वाटप आणि अनियमित व्यवहारांबाबत आम्ही वेळोवेळी माजी मुख्यमंत्री, माजी उपमुख्यमंत्री, माजी पालकमंत्री, सहकार आयुक्त तसेच संबंधित शासकीय संस्थांना निवेदन देऊन दखल घेण्याविषयी विनंती केली होती. अमर मूलचंदानी आणि त्यांच्या सहकारी संचालकांवर मोक्का अंतर्गत कारवाई करा अशी मागणी डब्बू आसवानी यांनी केली आहे. आणखीन काय म्हणालेत डब्बू आसवानी आणि श्रीचंद आसवानी, पाहुयात.
काय सांगाल आज आपण अ, अ, जे मोक्याची कारवाई करण्याची अ, कोणाकडे निवेदन केलेलं आहे?
नाही नाही आपण जे आपण जे आज प्रेस घेतलेली आहे, आपण याच्या अगोदरच दोन हजार उन्नीसपासून हे प्रयत्न करतो की आपला कारवाई व्हायला पाहिजे, जे सत्य बाहेर यायला पाहिजे आणि लोकांना इन्साफ मिळायला पाहिजे. जे आमचे समाजाचे लोक आहे, ज्यांची एफ डी आणि ठेवी आहे, त्यांना पैसे परत भेटायला पाहिजे. त्याच्याबद्दल आम्ही अगोदर जे एफ आय आर होती आणि हे स्कॅम आहे ते बाहेर काढलेलं आहे. आणि याच्या पुढं जे पैसे राहिलेले आहे पाच लाखाच्या व्यतिरिक्त दोनशे कोटीच्या आसपास पैसे राहिलेले ते कसं भेटू शकतात, त्याच्यामुळं आम्ही ई डीला कंप्लेंट केली केलेली आहे. ते ई डीची कॉपी हे त्याची इन्क्वायरी चालू आहे आणि त्याची एफ आय आर पण झालेली आहे, परंतु ते वेळ लागते इव्हिडन्स कट एकत्र करायला आणि तिथं पण ते प्रयत्न चालू आहे. आणि जे याच्यामध्ये जे ऑडिट रिपोर्टमध्ये आलेलं आहे चारशे एकोणतीस कोटीचे घपला, ते पण आपण सी एम करा आणि डेप्युटी सी एम करा पहिला पत्र दिलं होतं, परत आता पत्र दिलेले आहे. आणि जे केस झालेले आहे सतरा केसेस एफ आय आर झालेले आहे आणि पुरावे नष्ट करायचे एफ आय आर झालेले आहे. त्याच्याबद्दल आपण सी पीला पत्र दिलेलं आहे की याच्या मोका अंतर्गत कारवाई करा आणि ई डीला सांगितलं जे पैसे त्याची प्रॉपर्टी आहे जे बिल्डरमध्ये लावलेले, कन्स्ट्रक्शनमध्ये लावलेले, ऑफिस घेतलेली आहे, जे वेगळे वेगळे कडे दुकान घेतलेले आहे आणि त्यांनी दुकान आता ज्यांना माहिती पडली अमर मुलचंदानीला काही हा- हे ईडी कर गेलेलं आहे, त्याबद्दल त्यांनी चार प्रॉपर्टी विकलेली आहे. ते पण पुरावे आम्ही ईडी कर आणि सी एम कर पाठवलेले आहे. जे पैसे त्यांच्याकडे येत आहेत ते लोकांकडे घ्या- जायला पाहिजे. आणि दोन कोटी जे भेटले होते हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये ते पण लोकांनाच भेटणार आहे, ते पर्सनल ते कुठं ठेवू शकत नाही. ते आम्ही सगळं प्रयत्न करतोय, बोका आणि ईडीचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि एटी एट जी इन्क्वायरी जी चालू आहे का कोऑपरेटिव्हमध्ये ते पण वेगळ्या पद्धतीने चालू आहे. जे सगळं डायरेक्टर आहे त्याची जे जे प्रॉपर्टी असेल ते त्याच्यावरती कारवाई होणार आहे, ते आम्ही प्रयत्न करतोय. आणि बँक वाचायला आम्ही आर बी आयकडे पण पत्र दिलेले आहे की सिमाईल फायनान्समध्ये कन्वर्ट करा. आणि याच्या पुढं जे लेसन क कॅन्सल झालेले आहेत ते उ- उद्या जे लोक बोलतात की आम्हाला दुःख झालं आहे, आम्ही हे बोलत नाही, आम्ही डायरेक्ट रिझल्ट देऊ. आपण हायकोर्टात गेले जाऊ जाणार आहे आणि स्टे घेणार आहे, प्रयत्न करणार आहे.
पोलीस प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांचा दुरुपयोग करून आपण खोटे गुन्हे दाखल केलेत असं सांगितलं जातं.
तर क- कशाला हायकोर्टाने ते अमान्य केलेले आहे? ते त्यांनी अमान्य नाही केलेले. आज आजच ते सांगवी पोलीस स्टेशन जे पी I ते त्यांना जे एफ डी होल्डर आहे त्यांना बोलून ज्यांची वय बासष्ट वर्षे त्यांना दमदाटी करतात, त्यांना मी फोन केलेले, त्यामुळे तुम्हाला सांगितलं होतं ते पी आयला फोन लावा की कशाला त्यांनी तुम्ही दमदाटी करताय लोकांना, तुम्ही कोणी फोन नाही लावलं.
दुसरा एक आरोप असा केलेला आहे की आसवानी बंधूंनी जे आहे लोकांना घरोघरी जाऊन सांगितलंय की ह्या बँकेतले पैसे काढून घ्या, बँक दिवाळ दिवाळखोरी घोषित होणार आहे. काय?
हा, त्यामुळं मी तर सांगतो ना की श्री आसवानी एकाला घरी गेलो ते तुम्ही प्रूव्ह करा, पिंपरी सोडून द्या, संपला विषय.
व्हिडिओमध्ये असं सांगितलेलं व्हिडिओ क्लिपमध्ये की अ, आसवानी बंधूंनी अ, जे लक्ष्मण जगताप जे आहेत त्यांच्याकडे बोलून घेऊन अ, गोडी गोडीनं राजीनामा घेऊन बँक बुडवली. तर त्याच्याबद्दल काय सांगा?
अमर मुलचंद एवढा मोठा पॉलिटिशियन आहे आणि त्याचे संबंध फार भरतीपर्यंत आहे, ते आम्ही गोड बोलून ते काय राजीनामा देणार का? तुम्ही सांगू शकता का ते सांगा, मी तुम्हाला प्रश्न विचारतो.
तुम्ही गेले होते का तिथे त्या ठिकाणी?
नाही, त्यांनी बोलून घेतलं एकदा नाही, मी पंचवीस वेळा गेलो, त्यांनी पंचवीस वेळा भेटी केली, एकदा नाही केली. ते की मी अडकलेलो आहे, माझी वही झालेली, मला शुगर आहे, मला माफ करा, मला काय फाशी देणार आहे का तुम्ही? आपला त्यांनी भाऊचं नाव घेतलेलं, भाऊला विचारा, उमेश भाऊ होता, योगेश भाई होता, सगळ्यांकडे मीटिंग केलेली आपण. आणि त्यांनी स्वतःहून रिझाईन केलं, आम्ही त्यांना सांगितलं नाही रिझाईन कर, त्यांना ते माहिती होतं की बँक बंद होणार आहे, आम्ही लई उद्योग केलेले आहे, ninety eight percent M P A तर पैसे येणारच नाही, सगळं बोगस लोन होतं. ते तर सांगतो ना, ते बाहुबली आहे, त्याचे लई कॉन्टॅक्ट आहे, त्यांना स्वतःचे पैसे आहे का? एक शॉप, एक मिनटं, त्यांना एक शॉप एक लेसन आहे का? ही आठ आठ कोटीची गाडी आहे त्याच्या घरी, एक शॉप एक लेसन आहे, काय व्यवसाय करतो, क- कसे काय पैसे येतात?
आतापर्यंत ॲडव्होकेट एक पण.
आणि जे पैसे व्याजाने दिलेले त्यांनी लोकांनी सांगितलं आम्हाला तीन टक्क्यांनी व्याजाने दिलेले, ते पोलीस स्टेशनमध्ये असंच जमा करणार का? ते आसवानी मुलचंदानी का दोन कोटी देणार का? हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये जे पैसे डिपॉझिट झालेले दोन कोटी, ते कसं काय डिपॉझिट केली? ते पैसे होते ना त्यांचे, तर हे आपण असं जे राजकारण कुठे आहे तुम्ही सांगा ना. ते आम्ही लोन दिलं का? ते जे खो खो बोगस अकाउंट झाले, जे बोगस अकाउंट उघडलेले, जे बोगस लोन दिलेले, ते आम्ही होतो का बँकेमध्ये? त्याचे घरचे चार family member, P A Raja Sawant, Shekhar Rayrao, असं तर लोक होते, ते त्यांना माहिती पण नाही लोन झालेले म्हणून.
त्याच्यात असं सांगितलं जातंय की मागासवर्गीय कर्मचारी तिथं आहे म्हणून ती बँक बंद करण्यात येते का?
तो एकूण
ते अफवा फैलून ते दंगे प्र दंगे फसवायचे प्रयत्न करतात, बाकी काहीच नाही.
एकूण बँक अमर मुलचे आहेत ते दाखल आहेत.
ते सतरा एफ आय आर दाखल आहे आणि तीन एफ आय आर वेगळी आहे, जे आपला इव्हिडन्स टेम्पर केलेले बँकेतून एक. हां, नाही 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 वेगळे वेगळे मुद्द्यावर आहे. तुम्हाला माहिती नाही, तुमचं घर मॉर्गेज आहे. तुम्हाला जेव्हा नोटीस आले तेव्हा ते तुम्ही एफ आय आर केली असे, आणि जे ज्यांनी गाडी काढलेली नाही त्यांच्या नावावरती ती गाडी आहे, त्यांनी एफ आय आर केलेली आहे. आणि जे दोन तीन प्रकरण असे आहे की बँकेमध्ये जाऊन ते अमर माणस अमरनी माणसं पाठवले, जे पेपर होते ते सगळे घेऊन गेले, ते सी सी टी व्हीमध्ये आले, ते थेडगावमध्ये पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल.